भाजपमध्ये घाईघाईत उद्घाटन करायची प्रथाच आहे बहुधा. मेट्रो 3चं उद्घाटनही असंच ना कोणतं नियोजन, तिथे केवळ होतं कार्यक्रमाचं आयोजन. मेट्रो 3चं उद्घाटन झालं खरं, पण तिकीट काढायचीही मारामार. एकच तिकीट खिडकी आणि खोळंबलेले प्रवासी. नेटवर्कचा पत्ता नाही, NCMC कार्डमध्ये पैसे भरता येत नाहीत, वायफाय सुविधेचे 12 वाजलेले आणि तिकीट व्हेंडिंग मशीन्स रिबीन सजवून बंद ठेवलेले. खात्यातून पैसे गेले पण तिकीट काही मिळालं नाही. जर एकाही सुविधेचं नीट नियोजन नाही तर मग घाईघाईत उद्घाटन करायचंच कशाला? पंतप्रधान महोदयांना वेळ नव्हता की अजून काही? महायुतीच्या राज्यात फक्त मंत्री महोदयांचे सोहळे तेवढे थाटात झाले पाहिजेत, बाकी जनतेला वेठीस धरलं तर कुठे फरक पडतो?